आज Chhaava मराठीत हिट झाला असता तर आपल्याला किती फायदा झाला असता. मुंजा तर मराठीत होऊ शकला असता. तर मराठीत जे जे काही सो कॉल्ड आपण म्हणतो ना, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, ते जे काय होते स्वतःला समजत होते, त्यांनी त्यांना उभं नाही केलं. अरे फार वाईट गोष्ट आहे ही. फार फार वाईट वाटतं मला की त्यांना खरंच सॉरी आहे माझ्याकडनं, आमच्या सगळ्यांकडनं, इंडस्ट्रीकडनं, की त्यांना आम्ही जपून नाही ठेवू शकलो यार. हे रायटर्स, डिरेक्टर्स जे हिंदीत जातात ते आपण ह्या मोठ्या माणसांनी जपले पाहिजे. सगळ्यांनी, सगळ्यांना कळलं पाहिजे की ही मोठी माणसं आहेत, ह्यांना आपल्याकडे आपल्या झोळीत ठेवलं पाहिजे. तेव्हा त्यांच्या सिनेमासाठी झगडावं लागलं त्यांना. मी बघितलं आहे त्यांचं फ्रस्ट्रेशन. त्यांच्यासाठी मला खूप भारी वाटलं की त्यांनी Chhaava नावाचा सिनेमा केला आणि इतका दाखवून दिलं की भाई मी आहे, मी कोण. आणि तो इतका स्ट्रगल करून आला आहे अरे माणूस. त्यांना आमच्या सगळ्यांच्या वतीने सॉरी म्हणायचं मला, कारण ते जेव्हा मराठीत आले होते तेव्हा त्यांच्या सिनेमासाठी झगडावं लागलं त्यांना. मी बघितलं आहे त्यांचं फ्रस्ट्रेशन. ते लिटरली ते वैतागले होते. ते म्हणत होते अरे मी कुठून आलो आहे, मी काय प्रकारचा सिनेमा केला आहे, तुम्ही काय रेट देताय, कुठे विकताय, काय प्रमोट करताय. मला म्हणजे लिटरली मी त्यांना भडकताना बघितलं आहे. आणि त्यांच्यासाठी मला खूप भारी वाटलं की त्यांनी Chhaava नावाचा सिनेमा केला आणि इतका दाखवून दिलं की भाई मी आहे, मी कोण. आणि तो इतका स्ट्रगल करून आला आहे अरे माणूस. मग त्यांच्या एक एक स्टोरीज, दादा काय स्टोरीज आहेत त्यांच्या. ते असेच फिरायचे मुंबईत असताना कधी कधी डबा घेऊन. ते फोटोग्राफी असते ना, फोटोग्राफी, तिथे असिस्टंट म्हणून कामाला होते. तिकडून त्यांनी इतका प्रवास केला, ते मराठीत आले सिनेमा बनवायला. तर मराठीत जे जे काही सो कॉल्ड आपण म्हणतो ना, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, ते जे काय होते स्वतःला समजत होते, त्यांनी त्यांना उभं नाही केलं. अरे फार वाईट गोष्ट आहे ही. म्हणजे आदित्य सरपोतदारने आपल्याकडे सिनेमे नाही का केले? का नाही आपण तसे प्रमोट करू शकत? का नाही तेच लोक जाऊन बघतायत ना यार मुंजा. मराठी महाराष्ट्रातच कलेक्शन आहे ना, आपण का नाही त्या डिरेक्टर्सना यूज करू शकत? मला फार वाईट वाटतं की असे डिरेक्टर्स आपण सोडतो आणि आपण हिंदीमध्ये देतो. मग त्यांना पण ऑप्शन नाही उरत रे. तुमच्याकडे बजेट्सच नसतील, तुम्हाला दाखवायला जर काही नसेल तर मग कसं सिनेमे करणार, कसे मोठे सिनेमे करणार? आज Chhaava मराठीत हिट झाला असता तर आपल्याला किती फायदा झाला असता. मुंजा तर मराठीत होऊ शकला असता, पण त्यांनी का नाही केला? बजेट. शेवटी जर मराठीत बजेट त्याने केलं ना यार, झोंबिवली नावाचा सिनेमा केला ना त्याने, केला का आपण त्याला रिस्पॉन्स एवढा बघितलं का लोकांनी? लोक गेले पाहिजेत यार. लोक अशा डिरेक्टर्सना आपण आपल्या हातातनं सुटतात असे डिरेक्टर्स, मला तरी असं वाटतं. आता ते परत मराठीत कधी काम करतील किंवा ते आता ॲज अ प्रोड्युसर म्हणून काम करतील, पण त्याच्यात पण ते काय करतील, लिमिटेड बजेट ठेवतील, एवढंच ठेवतील, तेवढंच ठेवतील, हे सगळं करतील. पण ते डिरेक्टर्स आपण जपले पाहिजेत. आपण हे रायटर्स, डिरेक्टर्स जे हिंदीत जातात ते आपण ह्या मोठ्या माणसांनी जपले पाहिजे. सगळ्यांनी, सगळ्यांना कळलं पाहिजे की ही मोठी माणसं आहेत, ह्यांना आपल्याकडे आपल्या झोळीत ठेवलं पाहिजे.
आता साऊथवाले बघ ना कसे त्यांना सगळ्यांना जपून ठेवतात यार. आज OTTमध्ये सगळे सिनेमे साऊथचेच चालले, सगळे लोक तेच बघतात. एव्हरेज सिनेमे पण मी बघतोय रे, का तर इतकं प्रमोशन होतं त्याचं, ये सिनेमा बहुत अच्छा है, ये देखो, ये ट्विस्ट दृश्यम से अच्छा है. आपण यार आपल्या मेकर्सना सांभाळू शकत नाही. फार फार वाईट वाटतं मला की त्यांना खरंच सॉरी आहे माझ्याकडनं, आमच्या सगळ्यांकडनं, इंडस्ट्रीकडनं, की त्यांना आम्ही जपून नाही ठेवू शकलो यार. त्यांना अजूनही मराठी सिनेमा करायचा की नाही, मग 2 करोडमध्येच करू, मग 2.5 करोड, मग 3, मग जास्तीत जास्त 7. अरे का ते इतके मोठे मेकर्स झालेत यार, घ्या ना त्यांना मराठीत करायला सांगा, मराठी सिनेमा लावा पैसे यार, तरच होणार. कन्नड सिनेमामध्ये तो हा आला होता आपला KGF, तेव्हा कोणी विचार केला होता का तो एवढा मोठा होईल? तो हा आला कांतारा, तेव्हा कोणी विचार केला होता का? केले ना लोकांनी यार, करणार लोक, पण तसं पाहिजे, बॅकिंग पाहिजे लोकांना, तरच होईल. नाहीतर हे मेकर्स इथे थोडं स्ट्रगल करणार मराठीत. मराठी में कुछ, म्हणजे एक माझा खूप आवडता रायटर आहे जो मराठीत होता, तो तर आता म्हणतो, मी त्याला म्हणतो अरे काही मराठीत असेल तर सांग ना, तो मराठीत बजेटच नसतं रे, मग कसं सांगू. तो आता हिंदी लिहितो, त्याचं चाललं आहे आपलं घर. कळलं? कंटाळा कंटाळा होतो रे एका पॉईंटनंतर. तू किती मराठी मराठी आणि आपलं मराठी भाषा आणि मराठी हे किती करणार? तुला शेवटी तुझं घर चालवायचं आहे, तुला एक चांगलं बजेट मिळतं आहे. आपल्याकडे बजेट आलं तर हे मेकर्स आपल्याकडे राहतील शेवटपर्यंत. आणि आपणही ते काय वर्ल्ड वाईड आपल्याला सिनेमा करायचा आहे, पूर्ण भारत पॅन इंडिया रिलीज करू वगैरे, ते आपलेच सिनेमे आहेत जे हिंदीमध्ये होतात आणि पॅन इंडिया होत आहेत. सो आपण त्याचा विचार करायला पाहिजे, म्हणजे जे काही मोठी माणसं आहेत त्यांनी विचार करायला पाहिजे.